माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे जे पदाधिकारी त्यांना प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे. असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं? असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का? असं काय महाराज कुठल्या भानगडीमध्ये अडकले होते का की त्यांना मंत्री का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती, कार्यक्षमता नव्हती का भाऊसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची? मुख्यमंत्री झाले असते तर महाराज, हे खरं आहे, महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि महाराज इकडे राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झालं. ही वस्तुस्थिती आहे, याचा विचार करा. तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता, पण त्यावेळेला तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती. मग या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का?